अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 940441. शालेय क्रीडा स्पर्धेत श्री रेणुका विद्यालयाचं यश. निखिलची जिल्हा स्तरावर निवड तर आकाश माने यांची विभागीय स्तरावर निवड. निखिलने तालुका स्तरावर पटकावला प्रथम क्रमांक व आकाश मानेने जिल्हा स्तरावर द्वितीय क्रमांक. क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा परिषद सांगली आयोजित कवठेमहांकाळ तालुकास्तरीय स्पर्धा श्री गिरिलिंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित शिवछत्रपती पुरस्कार कुस्ती प्रशिक्षण केंद्र कुकटोळी वस्ताद दिनकर हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या व जिल्हास्तरीय सायकल शर्यत स्पर्धा तालुका मिरज येथे पार पडल्या. या शालेय कुस्ती स्पर्धेत श्री रेणुका विद्यालयातील इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेले विद्यार्थी आणि जय हनुमान तालीम कोकळे येथे वस्ताद रामचंद्र वगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत असलेला पैलवान निखिल तानाजी शिंगाडे याने झालेल्या तालुकास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेत 17 वर्ष वयोगट आणि 51 किलो वजनी गटामध्ये श्री रेणुका विद्यामंदिर कोकळीचा विद्यार्थी निखिल तानाजी शिंगाडे अटीतटीच्या लढतीमध्ये विजय प्राप्त करून प्रथम क्रमांक पटकावला आणि त्याची सांगली येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच 10वीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी आकाश संभाजी माने 17 वर्ष वयोगटात सायकल शर्यतीमध्ये जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक मिळवून त्याची विभागीयसाठी निवड झाली आहे. या निवडीबद्दल माजी सभापती अजितदादा कारंडे यांनी पैलवान निखिल व सायकलपटू आकाश यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच या प्रशालेतील या खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक कोकरे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. या निवडीबद्दल शाळेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच कोकळे करलट्टी तसेच बसापाची वाडीचं तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कवठे महांकाळ प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.